कर्नाटकमध्ये आहे, बेंगळूरला, बंगळूरला त्या ठिकाणी पती आहे. आणि बघा, त्याच काळामध्ये जिजाऊ आई साहेबांचे पिता लखुजी राजे आणि त्यांचे भाऊ, त्या निजामशहाने त्यांची कत्तल केलेली होती. त्यांच्याच हाताखाली ते काम करत होते, पण दुसऱ्याच्या सांगण्यावरून त्यांच्या पित्याची त्या ठिकाणी त्या सर्व घराची त्या कत्तल केलेली होती. त्यामध्ये केवळ वाचलेल्या होत्या त्या जिजाऊ आई साहेबांच्या आई आणि त्यांचा पुतण्या त्या ठिकाणी वाचलेला होता, यशवंतराव. यशवंतराव वाचलेला होता. आणि त्यामुळे बघा, जिजाऊ साहेबांनी असे दुःख भोगले आणि त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज त्या आऊसाहेबांनी घडवलेले आहे. जोपर्यंत आपल्याला दुःखाचे आघात सोसल्या जात नाहीत ना, तोपर्यंत छत्रपती शिवाजी हा घडू शकत नाही. म्हणून भाग्य तरी नोहे पुत्र आणि भाग्य तरी नोहे दारा. आता दारा महिला मंडळी विषयी आलेला आहे. दारा म्हणजे पत्नी. पत्नी का भाग्य नाही सांगितली? पत्नी सुद्धा भाग्य सांगितलेली नाही. एखाद्याचं लग्न झालं नाही की तो म्हणतो, हे बघा, मी कधी दोन भुजाचा चतुर्भुज होतो, म्हणजे दोन त्याचे दोन पत्नीचे, कधी मी चतुर्भुज होतो. आणि लग्न झालं की मग 5-6 महिन्याने असा नाराज बसलेला असतो. मग विचारतात, त्याचा मित्र विचारतो, का रे बाबा, का नाराज आहेस? अरे काय सांगू गड्या, पत्नी कर्कशा निघालेली आहे. मी येल म्हटलं की ते बेल करते, मी येल म्हटलं की ते बेल करते. बघा, एक जण असाच नाराज बसलेला आहे. मित्राने विचारलं, मित्राला सांगायला लागला, अरे मी काही केलं तरी माझ्या उलट करते. मग मित्राने सांगलं, तू तिच्या सुलट करायचं, सुलट करायचं. पित्याचं श्राद्ध आलं आणि हा म्हणायला लागला.